स्वागत आहे तुमचं S Home Baker या चॅनलमध्ये. सर्वप्रथम सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या हार्दिक शुभेच्छा. सण आला की काय स्पेशल जेवण बनवायचं हे प्रश्न सगळ्या ताईंना पडलेला असतो. अक्षय तृतीयाच्या दिवशी आमरसपुरी, आमरस धिरडे किंवा पुरणपोळी बनवली जाते. त्यातलाच एक आज प्रकार पाहणार आहोत. जे तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. इथे मी एक पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये पाऊण वाटी एवढं मी दूध टाकत आहे आणि अर्धी वाटी पाणी टाकूया आणि याला गरम करून घेऊया. आता याला आपण बाजूच्या गॅसवरती ट्रान्सफर करूया. इथे पसरट पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये 2 चम्मच एवढं आपण तूप टाकूया. तूपला चांगलं गरम करून घेऊया. ही रेसिपी एवढी स्पेशल आहे ना की तुम्ही एकदा बनवली तर तुम्ही ही रेसिपी आंबे संपेपर्यंत बनवणार. आता 1 वाटी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जाडा रवा असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये वाटून घ्या. आता याला आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. आता सध्या मस्त आंब्याचं सीझन आलेलं आहे आणि आता आपल्या मार्केटमध्ये मस्त असे आंबे आलेले आहेत. आता तूप आणि रवा आपण चांगलं मिक्स करून घेऊया. गॅस इथे मी मीडियम केलेला आहे आणि सतत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे, नाहीतर आपला रवा करपू शकतो. आता बघा 2 मिनिटांनंतर आपल्या रव्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला अजून थोडंसं याला गोल्डन ब्राऊन करायचं आहे. आता इथे आपला रवा मस्त गोल्डन ब्राऊन झालेला आहे. इथे मी 5 मिनिटं मीडियम गॅसवरती याला भाजून घेतलेला आहे. आता आपण जे बाजूला आता दूध ठेवलं होतं ते दूध त्याच्यामध्ये टाकूयात. गरम असतानाच आपल्याला हे टाकायचं आहे आणि आता चांगलं आपल्याला याला मिक्स करून घेऊया. आता रव्याने दूध आणि पाणी चांगलं शोषून घेतलेलं आहे. आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊया. आता इथे आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. इथे तुम्हाला थोडं ड्राय वाटत असेल, पण आता याच्यामध्ये आपण आंब्याचा रस टाकला की हे बरोबर होणार. चांगलं आपल्या तळापासून ढवळायचं आहे. आता 1 मिनिटाची वाफ काढूया आणि 1 मिनिटानंतर झाकण उघडून बघूया. आता 1 मिनिटानंतर आपला रवा चांगला सुटसुटीत झालेला आहे.
आता ज्या वाटीने मी रवा घेतला होता त्याच वाटीने मी 1 वाटी भरून आंब्याचा रस घेतलेला आहे. याच्यामध्ये मी साखर टाकलेली नाही, पण तो मिक्सरमधून याला फिरून घेतलेला आहे. आता रवा आणि आंबा आपण चांगला मिक्स करून घेऊया. ही पुरणपोळी खायला एवढी टेस्टी लागते ना, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपल्याला तळापासून ढवळत त्याला चांगलं मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये गाठी होऊ नये म्हणून आपल्याला याला असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्या गाठी सगळ्या आपण आता फोडून घेऊया. आता इथं आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. आता रव्याने आंब्याचा रस चांगला शोषून घेतलेला आहे. आता ज्या वाटीने आपण रवा घेतला होता त्याच वाटीने मी 1 वाटी एवढी साखर घेतलेली आहे. तुमचा जर आंबा कमी गोड असेल तर तुम्ही 2-3 चमचे एक्स्ट्रा पण टाकू शकता, पण इथे माझा आंबा गोड आहे म्हणून इथे मी फक्त एकच वाटी साखर टाकलेली आहे. तुम्ही टेस्ट करा आणि टेस्टच्यानुसार तुम्ही साखर टाकू शकता. आता हे चांगलं मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्या साखरला पाणी सुटलेलं आहे. आता हे थोडंसं आपण आटवून घेऊया आणि त्याच्यावरती 2 मिनटं आपण झाकून ठेवूया. 2 मिनटं झालेलं आहे. बघा आता थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, पण याला आपल्याला सारखं ढवळत राहायचं आहे. आता आंबा नाही तर खाली लागू शकतो. याच्यामध्ये अर्धा चमच एवढी मी इलायची पावडर, 1 चमचा एवढा घी टाकलेला आहे आणि चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. आपल्या गोडाच्या पदार्थामध्ये मीठ टाकलं की अजून आपली चव दुप्पट होते. आता याला आपण मिक्स करून घेऊया. बघा किती मस्त आपलं तयार झालेलं आहे. याला अजून आपण 1 मिनटं झाकून ठेवूया. आता 1 मिनिटानंतर बघा आता अजून आपलं मिश्रण हे ड्राय झालेलं आहे. आता हे आपल्याला हे आंब्याचं सारण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण त्याला बाजूला ठेवूया थंड करायला. इथे मी 1 कप एवढा मैदा घेतलेला आहे, 1 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं मीठ टाकूया आणि थोडीशी हळद टाकलेली आहे. हळद मी जास्त टाकलेली नाही, थोडीच टाकलेली आहे. आणि 1 चम्मच एवढं याच्यामध्ये तूप टाकूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया.
आता हे आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये आता थोडं थोडं पाणी टाकून आपण त्याचा गोळा बनवून घेऊया. जसं आपण चपातीसाठी बनवतो तसं सेम बनवायचं आहे. त्याच्यापेक्षा थोडासा हलका आपल्याला पातळ ठेवायचा आहे, त्याच्यामुळे आपली पुरणपोळी मस्त सॉफ्ट बनते. आता बघ गोळाही झालेला आहे. अजून याच्यावरती थोडंसं पाणी टाकूया आणि याला चांगलं मळून घेऊया. बघा मस्त आता इथं सॉफ्ट झालेलं आहे. आता याच्यावरती 1 चम्मच एवढं मी तूप टाकत आहे. आता हे सगळीकडून पसरून घेऊया. आणि याच्यावरती झाकण ठेवून याला 1 तासासाठी ठेवूया. मिनिमम 1-1.5 तास तरी ठेवायचं. जेवढं जास्त तुम्ही ठेवणार तेवढं जास्त पुरणपोळी सॉफ्ट होणार. बघा इथे आपलं आंबाचं हे जे आपण रव्याचं मिश्रण केलं होतं ते किती मस्त तयार झालेलं आहे. आणि त्याचे गोळे करून घेऊया. त्याच्यामध्ये काही गाठी असतील तर तुम्ही हाताने फोडून घ्या. आता एक 3 इथे गोळे केलेले आहेत. आता याला बाजूला ठेवूया. आणि जे पीठ होतं ते पण बघा किती मस्त मुरलं गेलेलं आहे. बघा किती लवचिक आपले पीठ झालेलं आहे. पुरणपोळीसाठी असंच पीठची जरूरत असते. त्याला आपण जरा हाताने खेचून घेऊया. बघ किती मस्त आपले पीठ तयार झालेलं आहे. आता याच्यामधला एक गोळा घेऊया. मीडियम साईजचा मी गोळा घेतलेला आहे. तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही छोटी मोठी कशी पण करू शकता. आता मी पोळपाटाला इथे बटर पेपर लावलेला आहे. बटर पेपरमुळे आपली पोळी चिटकणार नाही आणि मस्त लाटल्या जाईल. आता इथे मी थोडंसं पीठ लावलेलं आहे. याचा आता असा गोल हे करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण जे गोळा केला होता तो भरूया आणि असा खाली दाबूया आणि वरती वरती आपलं पीठ सरकूया आणि जे एक्स्ट्रा पीठ आहे ते काढून टाकूया.
आता थोडंसं पीठ लावूया आणि सगळीकडून आपण हाताने असं बोटाने सगळीकडून पसरून घेऊया. अशामुळे आपली कडेपर्यंत आपलं मिश्रण गेलं जातं आणि आपली मस्त आंबा पुरणपोळी तयार होईल. आता हलक्या हाताने आपल्याला ही लाटून घ्यायची आहे. आता इथे बटर पेपर मी थोडंसं मैदा लावलेला आहे. आता कडेकडेने आपल्याला लाटून घ्यायचे आहे. आपल्याला मधोमध लाटायचे नाही, पहिलं पहिलं आपल्याला कडेकडेने लाटायचे आहे. असं केल्याने आपल्याकडे सगळीकडे सारण पसरलं जातं. बघा किती मस्त ही लाटली जात आहे आणि कुठे पण ही फुटलेली नाही. आपलं पीठ मस्त हे 1 तास भिजलेलं होतं म्हणून हे मस्त आपली आंबा पुरणपोळी तयार झालेली आहे. तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी नक्की ट्राय करा. बघा ही कुठे पण फुटलेली नाही आहे आणि मस्त आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. आता इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे, त्याला थोडंसं तूप लावलेलं आहे. आता जे आंबा पोळी आहे आपण ती टाकूया. गॅस इथे मी मीडियमच ठेवलेला आहे, स्लो पण नाही आणि हाय पण नाही. आणि थोडेसे बबल्स आले की आपण याला पलटी करून घेऊया. आता इथे थोडे बबल्स आलेले बघा, आपली आंबा पुरणपोळी किती मस्त तयार झालेली आहे. आता वरतून आपण तूप लावूया. तुम्ही तुपाऐवजी तेल पण लावू शकता, पण पुरणपोळीला तूपच छान लागतं. त्याला पलटी करून घेऊया आणि दोन्ही साईडकडून मस्त खरपूस भाजून घेऊया. गॅस आपल्याला अजिबात फास्ट करायचा नाही आहे. तर ह्या साईडने पण मी तूप लावलेलं आहे. बघा किती मस्त आपली पुरणपोळी तयार झालेली आहे.
चण्याच्या डाळीची आपण तर नेहमीच खातो, पण आता आंब्याचा सीझन आहे, तर या सीझनमध्ये तुम्ही ही आंबा पुरणपोळी नक्की बनवा. आता बघा किती मस्त आपली तयार झालेली आहे. याला आता आपण चांगलं खरपूस भाजून घेऊया, कुठे पण कच्ची राहिली नाही पाहिजे. आता आपली ही तयार झालेली आहे. इथे मी वाटीमध्ये दूध टाकलेलं आहे आणि तूप टाकलेलं आहे. बघा किती मस्त आपली आंबा पुरणपोळी तयार झालेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे आपण तोडून बघूया. बघा किती मस्त आपली सॉफ्ट अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. बघा किती मस्त आपली पुरणपोळी तयार झालेली आहे.